MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चहांद येथे शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये रंगला केंद्रस्तरीय क्रीडा सामन्याचा थरार. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चहांदने मिळवला खेळ व क्रीडा महोत्सव साजरा करण्याचा मान. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुका अंतर्गत येत असलेल्या धानोरा केंद्रातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चहांदने खेळ व क्रीडा संवर्धन मंडळ पंचायत समिती राळेगावद्वारे आयोजित केलेल्या केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सव 2023-24चे नियोजन केले. सविस्तर या क्रीडा महोत्सवात धानोरा केंद्रातील 11 शाळा सहभागी झाल्या होत्या. त्यात चहांद, परसोडा, वृद्धापूर, येवती, धानोरा, रानवड, वाठोडा, उंदरी, जागजाई, वनोजा, दापोरी या जिल्हा परिषद शाळांचा समावेश होता. या खेळ व क्रीडा दरम्यान 11 ते 14 वयोगटातील शाळकरी विद्यार्थ्यांना सहभागी करण्यात आले होते. खेळामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, बॅडमिंटन, धावणे, उंचउडी, लांब उडी, गोळाफेक आदी खेळाचा समावेश करण्यात आला होता. यामध्ये सर्वाधिक बक्षिसे येवती शाळेने सर्व खेळ मिळून एकूण 10 बक्षीस पटकाविले, तर दुसऱ्या क्रमांकावर सर्वाधिक बक्षीस धानोरा संघ एकूण 6, तिसरा क्रमांक वनोजा एकूण बक्षीस 5, चौथा क्रमांक चहांद शाळेने एकूण 4 बक्षीस, तर उंदरी संघाने 2 बक्षिसे घेत विजय जल्लोष केला. याप्रसंगी खेळ व क्रीडा महोत्सवाचे प्रमुख पाहुणे धानोरा केंद्राचे केंद्रप्रमुख सुभाष पारधी, ग्रामपंचायत सदस्या सौ सुदर्शना कांबळे, निखिल शेळके, शाळा व्यवस्थापन समिती माजी अध्यक्ष मनमोहन चांदेकर, उपाध्यक्ष भास्कर बोरकुटे, क्रीडा प्रमुख सरोदे सर, तर पंच म्हणून Uike madam, Vasundhara Makode, Surkar madam, Tayde madam, Nilima Patil, Anamika Petkar, Reena Chaudhari, Ratnamala Dhurve, Barai madam, Kalyani Fiske, Bhagat sir, Kachare sir, Lambat sir, Hate sir, Rangari sir, Deshmukh sir, Bhoyar sir, Khandalkar sir, Sandeep Tule आदींनी काम पाहिले. तर खेळाचे नियोजन व सूत्रसंचालन जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक खेमदास चिमणे सर यांनी केले, तर आभार केंद्रप्रमुख सुभाष पारधी यांनी केले. सामने यशस्वी होण्याकरिता जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक खेरे सर, स्वप्नील सिडाम यांनी अथक परिश्रम घेतले. तर मैदान सजावट कुंडलिक सातघरे व भोजन पाणी व्यवस्था सौ रंजना सातघरे यांनी केली. MAREGAON WARTA, Prashant Bhagat, Ralegaon.